गेल्या काही दिवसांमध्ये मराठा समाजाचे मोठे मोर्चे महाराष्ट्रात निघतायत आणि याच मराठा समाजातर्फे राज्यात काढल्या जाणाऱ्या मूक मोर्चांच्या बद्दल चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी वर्षावर भाजपमधल्या वरिष्ठ आणि मराठा नेत्यांची बैठक बोलावल्याची माहिती मिळते. रश्मी पुराणिक आपल्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. रश्मी, काय अधिक माहिती?
आपण बघतोय विलास, ज्या पद्धतीने सध्या राज्यांमध्ये मूकमोर्चे निघत आहेत किंवा आंदोलन सुरू आहे आणि ज्या पद्धतीने एकूणच चर्चेला सुरुवात झाली आहे, मग ते अॅट्रॉसिटी कायदा असेल किंवा ही मूक आंदोलनातून कुठेतरी एक संदेश देण्याचा प्रयत्न सुरू आहे. हे सर्व पाहता येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्यावर देखील कुठेतरी परिणाम होऊ शकतो. त्यामुळे हेच पाहता आज मुख्यमंत्र्यांनी ही बैठक बोलवली आहे, ज्यामध्ये आपण बघतो की जे महत्त्वाचे मंत्री असतील, म्हणजे विनोद तावडे असतील किंवा सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत दादा पाटील, सुभाष देशमुख यांच्यासारखे जे महत्त्वाचे मंत्री आहेत मंत्रिमंडळातील, त्यांना देखील बोलवण्यात आलं आहे आणि ह्या संपूर्ण गोष्टींवर चर्चा होणार आहे की नेमकी काय रणनीती असावी, ह्यामधनं काय तोडगा निघू शकेल, त्यासाठी ही बैठक बोलवली आहे. कारण गेले अनेक दिवस आपण बघितलं असेल तर ह्या संदर्भात भाजपा असेल किंवा मुख्यमंत्री असेल कुठेही खूप मोठं स्टेटमेंट करताना किंवा त्यांच्याकडनं भूमिका मांडताना ते दिसले नव्हते. त्यामुळे त्याआधीही कुठेतरी एक पक्षपातळीवर बैठक केली जाणार आहे आणि म्हणूनच ही बैठक बोलवलेली आहे. विलास.
धन्यवाद रश्मी, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. या बैठकीत नेमकं काय घडतंय याकडे तुम्ही नजर ठेवा. तुमच्याकडून या संदर्भातले सगळे अपडेट्स वेळोवेळी घेत राहू.